नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्याकडे नुकत्याच भारत सरकारने सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी aayushymanbharat विमा योजना, आरोग्य विमा योजना जी आणली आहे त्याची माहिती देण्यासाठी आलेलो आहे. अतिशय चांगली अशी ही स्कीम आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांना ही कळावी या केवळ या एका उद्देशाने मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. मित्रांनो, भारत सरकारने aayushymanbharat आरोग्य योजना ही ऑलरेडी एक योजना आपल्याकडे आहे याची आपल्याला माहिती आहे. परंतु असं असताना देखील सध्या नुकतीच भारत सरकारने एका नवीन योजनेची घोषणा केली. ही नवीन योजना ही सत्तर वर्षापेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांचं ज्यांचं वय आहे त्यांचा आरोग्य विमा कवच ते देणारी आहे आणि त्यांच्या आरोग्याचा उपचाराचा सगळा खर्च या नवीन योजनेमध्ये होणार आहे. आणि ही योजना जी आहे ही प्रति कुटुंब प्रतिवर्षी पाच लाख एवढी आहे. बघूया मित्रांनो, आपण नेमकं ह्या स्कीम मध्ये काय काय सांगितलेलं आहे सरकारने. तर आधीच्या ज्या काही व्याधी तुम्हाला असतील तर त्या व्याधी देखील ह्या योजनेमध्ये आता कव्हर होणार आहेत. म्हणजे आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण आरोग्य विमा घ्यायला जातो तेव्हा आपल्याला सांगितलं जातं की तुमचा आरोग्य विमा असेल, आरोग्य विमाचा कवच तुम्हाला आम्ही देऊ, परंतु तत्पूर्वी तुम्हाला जर आत्ता विमा पॉलिसी घेण्याच्या पूर्वी जे जे काही रोग असतील ते रोग याच्यामध्ये कव्हर होणार नाही, याचा अर्थ तुम्हाला त्याच्या उपचारांचा खर्च मिळणार नाही. परंतु ही जी भारत सरकारची जी योजना आहे या आयुष्यमान आरोग्य विमा योजनेमध्ये सत्तर वर्षापेक्षा ज्येष्ठ जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना जरी ब्लड प्रेशर, डायबिटीस किंवा इतर तत्सम हृदयरोग वगैरे कुठलाही व्याधी असतील तर ह्या सगळ्या व्याधींच्या उपचारांचा खर्च ह्या aayushymanbharat आरोग्य योजनेअंतर्गत सरकारमार्फत केला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही जी विमा योजना आहे ही प्रति फॅमिली पाच लाख रुपये आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे की ही विमा योजना सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिकाला लागू होणार आहे. त्याच्यासाठी त्याचं उत्पन्नाची अट नाही, उत्पन्नाची अटच काढून टाकलेली आहे. त्याच्यामुळे ज्या सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांचं उत्पन्न काहीही असेल तरी देखील त्यांना या विमा योजनेअंतर्गत त्यांच्या उपचारांचा सगळा खर्च मिळणार आहे. मित्रांनो, म्हणूनच अतिशय महत्त्वाची आणि दूरगामी अशी ही योजना आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये आपण अर्ज कसा करू शकतो ते आता आपण बघूया. कारण या योजनेमध्ये भारत सरकारचा असा अंदाज आहे की सहा कोटीपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिक कव्हर होत आहेत. आपल्याकडे ज्येष्ठ नागरिकांची जी संख्या आहे ती एकूण लोकसंख्येच्या दहा टक्के आहे आणि असा अंदाज आहे की सत्तर पेक्षा जास्त वयाचे सहा कोटी नागरिक किमान आज देशामध्ये ह्या योजनेअंतर्गत कव्हर होतील आणि ती सरकारची योजना आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही हा अर्ज aayushymanbharat योजनेखाली करावा लागेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला पंतप्रधान जी आरोग्य योजना आहे त्या पंतप्रधान आरोग्य योजनेखाली त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तिथे अर्ज करावा लागेल आणि तो अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमची नोंदणी तिथे होईल. वेबसाईटवर नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला ते कार्ड तिथे दिलं जाईल आणि जेव्हा तुम्हाला कार्ड मिळेल तेव्हाच मित्रांनो तुम्हाला ह्या योजनेचा सगळा असा फायदा मिळेल. तर अशा रीतीने तुम्हाला ती नोंदणी करायची. काही ठिकाणी जर काही ज्येष्ठ नागरिक जर वेबसाईटवर जाऊन अशा पद्धतीने डिजिटल नोंदणी करू शकत नसतील तर त्यांनी आपली आधार कार्ड आणि रहिवासाचा दाखला इत्यादी गोष्टी घेऊन जवळच्या सरकारी सेवा केंद्रामध्ये जरी गेले तरी देखील त्यांना या योजनेमध्ये त्यांना त्यांची नोंदणी मित्रांनो करता येईल. अशा रीतीने ही अतिशय महत्त्वाच्या योजनेमध्ये आपल्यापैकी सगळ्यांनी नोंदणी करावी. आता हा जो अर्ज आपण करू, ह्या अर्ज केल्यानंतर ह्याच्यामध्ये कोण कोण या स्कीम खाली येऊ शकतात किंवा कव्हर होऊ शकतात ते आता आपण बघूया. तर केंद्र सरकारच्या आरोग्य योजना आणि सैनिक सैनिकांच्यासाठी ज्या अंशदायी आरोग्य योजना केंद्र सरकारने दिलेल्या आहेत, तसेच आयुष्यमान केंद्रीय सशस्त्र पोलीस दल या सार्वजनिक आरोग्य विमा योजनांचा लाभ घेत असणारे सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची सर्व ही सगळी मंडळी या नवीन विद्यमान नवीन जी योजना येऊ घातली त्याच्यामध्ये देखील ते स्वतःला स्वतःची नोंदणी करू शकतात आणि या योजनेचा फायदा घेऊ शकतात. एवढंच आहे की त्यांना दोन्हीपैकी कुठली तरी एक योजना ही निवडावी लागेल. सत्तर पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक सध्या खाजगी विमा योजना, आपल्यापैकी अनेकांच्याकडे खाजगी खाजगी आरोग्य विमा योजना आहेत, तर खाजगी आरोग्य विमा योजना जरी तुमच्याकडे असतील तरी देखील तुम्ही ह्या योजनेचे सदस्य होऊ शकता, तुमचं कार्ड घेऊ शकता आणि ह्या योजनेखाली देखील तुम्हाला त्याचे पैसे मिळू शकतात. परंतु पुन्हा अर्ज पुन्हा कंडिशन तीच आहे की दोन्हीपैकी एक योजना किंवा दुसरी योजना जर कमी पैशाची असेल तर वरचे पैसे या योजनेखाली तुम्ही मिळू तुम्हाला मिळू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही हा अर्ज कसा करायचा, तर हा अर्ज मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या जी अधिकृत वेबसाईट आहे तिथे तुम्हाला भेट द्यावी लागेल, तुमचा आधार कार्ड आधार कार्ड द्यावा लागेल, रहिवासाचा दाखला द्यावा लागेल, नोंदणी करावी लागेल आणि तुमच्या नावाने मग कार्ड येईल. ते कार्ड घेतल्यानंतरच तुम्हाला याचा बेनिफिट होईल. बरं मित्रांनो, हा जो बेनिफिट आहे हा कुठल्या रुग्णालयात आपल्याला जावं लागेल, तर शक्यतो सध्या सरकारचा असा विचार आहे की जास्तीत जास्त रुग्णालय इथे लोकांना उपलब्ध करून द्यावीत. त्यामध्ये खाजगी रुग्णालयांचा शी देखील टायअप केला जाईल आणि खाजगी रुग्णालयांना देखील ह्या नवीन आयुष्यमान आरोग्य विमा योजनेअंतर्गत सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या नागरिकांना उपचार मिळण्याची गॅरंटी आता सरकार ह्या योजनेअंतर्गत ज्येष्ठांना देत आहे. त्याच्याशिवाय ह्या योजनेअंतर्गत आपल्याला नेमकं काय काय मिळू शकतं, तर ह्या योजनेअंतर्गत आपल्याला रोगनिदान म्हणजे मेडिकल टेस्ट जे केले जातात रोगाचं निदान करण्यासाठी, त्याच्यामध्ये पॅथॉलॉजिकल टेस्ट असतात, ब्लड टेस्ट असतात, त्याच्याशिवाय एक्सरे असतात, सिटी स्कॅन असतात. ह्या सगळ्या रोगनिदानाचे जो उपचाराचा खर्च, रोगनिदानाचा जो खर्च असेल तो आपल्याला मिळेल. त्याच्यानंतर तुमच्या रोगाच्यासाठी उपचारासाठी जी काय औषध पुरवठा लागेल त्या औषधाचा खर्च केला जाईल. जर सर्जरी केली, एखाद्या अवयवावर अवयवावर सर्जरी केली, ओपन हार्ट सर्जरी केली किंवा इतर कुठल्याही पद्धतीची अपेंडिक्सची सर्जरी किंवा तत्सम कुठली सर्जरी केली तरी देखील त्या सर्जनची जी सर्जरी करण्याची फी आहे, शल्य फी असेल तर ती देखील दिली जाईल. एखाद्याला हार्ट अटॅक आला असेल आणि त्याला अतिदक्षता युनिटमध्ये जर दाखल केला तर त्या अतिदक्षता युनिटचे पैसे देखील या स्कीम अंतर्गत तुम्हाला मिळतील. लक्षात घ्या, या वेबसाईटवर जी सूची दिलेली आहे आजारांची किंवा उपचारांची जी सूची दिलेली आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये एक हजार नऊशे एकोणतीस मेडिकल प्रोसिजर्स दिलेले आहेत. या एक हजार नऊशे एकोणतीस मेडिकल प्रोसिजर्स मध्ये जे जे काही लिहिलेलं आहे ते सगळं तुम्हाला मिळेल. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आणि जास्तीत जास्त उपचार मिळण्याची हमी या स्कीम मध्ये आहे. या स्कीम मध्ये एखादा माणूस जर ऍडमिट झाला तर ऍडमिट ती एखाद्या समजा ऑपरेशन करायचं असेल तर तीन दिवस प्री हॉस्पिटलायझेशन दिवसाचं बिल त्याला मिळेल आणि ज्या दिवशी त्याचं सर्जरी झाली असेल किंवा ज्या दिवशी जो उपचार झाला असेल त्याच्यानंतर पंधरा दिवस ते हॉस्पिटलायझेशनचे दिवस असतील, असे एकूण अठरा दिवस हॉस्पिटलचे जे चार्जेस असतील ते सगळे चार्जेस ह्या स्कीम मध्ये कव्हर केले जातात. आणि यामध्ये लोकांना हमखास अगदी लहान छोट्या शहरांमध्ये देखील लोकांना उपचार मिळावा यासाठी खाजगी रुग्णालयाशी देखील संपर्क करण्यात आलेला आहे. अशा रीतीने ही अतिशय महत्त्वाची योजना आपल्या भारत सरकारने आपल्यासाठी आणलेली आहे आणि म्हणूनच आपण जास्तीत जास्त संख्येने इथे नोंदणी करणं अपेक्षित आहे. नोंदणी लवकरच सुरू होईल आणि याविषयीची अधिक जी काही माहिती असेल किंवा अजून काही आवश्यकता असतील कागदपत्रांच्या पूर्ततेची ते देखील आपल्याला कळेल. तर तोपर्यंत आपण ही योजना जास्तीत जास्त लोकांना लोकांपर्यंत पोहोचावी असा प्रयत्न करूयात आणि आपले कुटुंबीय असोत किंवा आपले मित्रमंडळी असोत या सर्वांना ह्या योजनेचा फायदा मिळावा हे आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, विसरू नका की ही जी योजना आहे ही पाच लाख रुपयाची योजना ही सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकाला आहे आणि त्याच्या कुटुंबियांना आहे. म्हणजे एकूण पती आणि पत्नी असतील तर दोघांना मिळून हे पाच लाख रुपये मिळतील आणि एखाद्याला जर पत्नी नसेल तर ते पाच लाख रुपये आहेत ते त्याच्या एकट्यावर देखील खर्च केले जातील असं सांगितलं जात आहे. अशा पद्धतीचे मित्रांनो ही जी योजना ही नुकतीच अनाऊन्स केलेली आहे आणि या विषयीची.
अधिक माहिती आपल्याला लवकरच सरकारकडनं मिळेल, नोंदणी सुरू होईल. परंतु हा गेम चेंजर आहे आपल्यासाठी, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण सत्तरीच्या नंतर आरोग्याचे कटकटी खूप वाढत असतात, उपचाराचा खर्च वाढत असतो. दुसरीकडे आपल्याकडे आपल्या देशामध्ये हॉस्पिटल्सचं कॉर्पोरेटायझेशन होतंय, त्याच्यामुळे तोही खर्च वाढायला वाढीला लागलेला आहे, ओपीडीचा खर्च वाढीला लागलेला आहे. तर ह्या सगळ्याचा उहापोह किंवा ह्या सगळ्याची काळजी देखभाल या योजनेअंतर्गत होईल असं वाटतं. आणि म्हणूनच अतिशय अपेक्षाने आपण सगळे ज्येष्ठ नागरिक या योजनेकडे बघतोय. सत्तर वर्षापेक्षा ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा एकदा ही चांगली स्कीम सरकार घेऊन आल्याबद्दल सरकारचं अभिनंदन. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओबद्दल. परंतु ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉन दाबावं. धन्यवाद.